We'll मोबाईल आणि एक्सेसरीजच्या बाजारामधील अग्रणी उमिया मोबाईल प्रायव्हेट लिमिटेडच्या भव्य मोबाईल रिटेल दालनाचे उद्घाटन हडपसरमध्ये रविवारी संपन्न झालं आहे उमिया मोबाईलचे पुण्यामधील हे पहिलंच दालन आहे इथे ग्राहकांना सर्व कंपन्यांचे मोबाईल ॲक्सेसरीज आणि अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणं आकर्षक किंमतीत आणि ऑफर्समध्ये एकाच छताखाली उपलब्ध झाली आहेत सोलापूर रस्त्यावरील हडपसर गाडीतळ इथे भव्य दीड हजार स्क्वेअर फुटामध्ये दुम हजार ली हे दालन आहे सॅमसंगचे विभागीय विक्री व्यवस्थापक सत्यजित पुरी विपणन व्यवस्थापक रोहित बर्थरे वितरण प्रमुख विशाल माहेश्वरी उमिया मोबाईलचे संचालक गिरीश पटेल किशोर पटेल बन्नी पटेल मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सोमानी बिझनेस हेड चंद्रमोहन आदी या ठिकाणी यावेळी उपस्थित होते उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत मोबाईल सवलतींचा लाभ आणि आणि खरेदी केली आहे विविध ऑफर्स आकर्षक भेटवस्तू यामुळे ग्राहकांच्या चेहऱ्यावरील खरेदीचा आनंद या ठिकाणी बघायला मिळाला उमिया मोबाईल आता महाराष्ट्रामध्ये आहे पुण्याचा पहिला आणि मोठा स्टोर पुण्याचा आता सुरू झालेला आहे हडपसर मध्ये आमच्या स्टोरच्या खात्री आहे की जे काही नाव तुम्ही ऐकलेलं आहे कंपनीचा तो सगळे ब्रँड आमच्याकडे अवेलेबल आहे फीचर फोन्स पण आहे आणि स्वस्थ दरा मे मस्त मोटे मोटे गिफ्ट घेन जावा आम, हे आम, आम स्टोर लिजिट करा ये आमका पैला है पं आम गुजरात मध्य ऑलरेडी दोन पंद्रह स्टोर्स है और पूर्णा पहला महाराष्ट्र का हाफ सेंचुरी होता है बाय मंथ एंड विल बी टचिंग फिफ्टी स्टोर्स आज शुभ दिन पे महाराष्ट्र का पहला स्टोर आज ओपन कर रहा है उमिया मोबाइल गुजरात की सबसे बड़ी रिटेल चेन है जो आज महाराष्ट्र में एंटर हुआ है अपने फ्लेगशिप स्टोर के साथ ऊनिया का यह फ्लैगशिप स्टोर आज पुणे में ओपन हो रहा है और इसी के साथ महाराष्ट्र में एक एक डिस्ट्रिक्ट में एक एक जिले में एक एक तालुका पे ऊनिया अपना स्टोर खोलेगा ऊनिया स्टोर खोलने का पीछे एक ही मकसद है महाराष्ट्र के कस्टमर्स को महाराष्ट्र की पब्लिक को एक्सपीरियंस दे सके टेक्नोलॉजी इजी करा सके और अफोर्डेबल प्राइस पे टेक्नोलॉजी स्मार्टफोन टेलीविजन इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स उपलब्ध करा सके महाराष्ट्र का सपोर्ट लगेगा महाराष्ट्र का साथ लगेगा एंड उमिया आपके लिए हमेशा अलग अलग स्कीम अलग अलग प्राइसिंग पे अलग अलग अफोर्डेबिलिटी पे फोन उपलब्ध कराता रहेगा धन्यवाद महाराष्ट्र आपला इसी तरह बनाए रखिए राखे महाराष्ट्र में उनिया का नाम बड़ा करें धन्यवाद ते मोठा महाराष्ट्राचा नाही पुण्याचा मोठा स्टोर आहे आणि पंधराशे स्क्वेअर फूट वर आहे खाली तुम्हाला मोबाईल आणि ऍक्सेसरी मिळेल फर्स्ट फ्लोअर मध्ये तुम्हाला टीव्ही आणि एअर कंडिशनर मिळतील आणि हा स्टोर मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स झोन सुद्धा मिळेल सॅमसंगच्या आणि ऍपलच्या एक्सपिरियन्स झोन आहे मोटरला मोटरलाच्या तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार पाहिजे तो पण मिळेल जे काही तुम्ही ब्रँड ऐकलेला आहे तुम्ही इथं या एक्सपिरियन्स घ्या आणि एक नवीन तरीकेने नवीन पद्धतीने मोठे मोठे स्कीम्स घेऊन तुम्ही आमच्याकडून खरेदी करा धन्यवाद मॅडम हे आमचा पहिला स्टोअर आहे महाराष्ट्र पुण्यामध्ये पण अजून सात स्टोअर सेव्हन स्टोअर अजून येत आहे बाय नवरात्री आम्ही अजून सात स्टोअर सुरू करणार आहे पुण्यामध्ये पुणा सिटी आणि मध्ये नमस्कार गुड मॉर्निंग अँड कंग्रॅच्युलेशन टू उमिया मोबाईल वेलकम टू आमच्या महाराष्ट्र अँड आय होप यू विल डू गुट हेअर ऑल्सो वायल गुजरात दे आर बी सुपर वी वेरी स्ट्रॉंग असोसिएशन विथ उमिया मोबाईल अँड लुकिंग फॉवर्ड फॉर अमोल उदमले सह हर्षल कोठावे सी चोवीस तास पुणे